महामानव भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनानिमित्त मंद्रूप पोलीस ठाण्याच्या वतीने शांतता कमिटीची बैठक संपन्न. डॉ.बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आज सकाळी 11:30 ते 12:45च्या दरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांच्या मार्गदर्शनाखाली मंद्रूप पोलीस ठाणे हद्दीतील शांतता समिती सदस्य, जयंती मंडळे, पोलीस पाटील यांची पोलीस ठाणे येथे बैठक घेण्यात आली. सदरवेळी जयंती मंडळांना शासनाच्या निर्देशानुसार खालीलप्रमाणे महत्त्वाच्या सूचना देण्यात आल्या. जयंती मंडळांनी मिरवणुकीसाठी पोलिसांकडून आवश्यक ती पूर्वपरवानगी घ्यावी. ध्वनी प्रदूषण मर्यादा नियमांचे पालन करणे बंधनकारक राहील. मिरवणुकीत किंवा कार्यक्रमांमध्ये कोणताही भडकाऊ, द्वेषपूर्ण, सामाजिक किंवा धार्मिक भावना दुखवणारा मजकूर, बॅनर, घोषणाबाजी किंवा गाणी वाजवू नये. मद्यपान करून मिरवणुकीत सहभागी होऊ नये. परंपरागत मिरवणूक मार्गाने मिरवणूक काढावी. मिरवणूक मार्गावरती व कार्यक्रमस्थळी आवश्यकतेवेळी CCTV कॅमेरे बसवणे व स्वयंसेवकाची नेमणूक करणे. मिरवणुकीमुळे स्थानिक नागरिकांची व आपत्कालीन सेवांची वाहतूक अडथळ्यांमुळे बाधित होणार नाही याची दक्षता घ्यावी. कोणतीही अनुचित घटना घडल्यास संबंधित मंडळ अथवा आयोजक यांना जबाबदार धरून कायदेशीर कारवाई करण्यात येईल. आपत्कालीन परिस्थितीमध्ये कोणत्याही अफवांचा प्रसार होणार नाही यासाठी सर्व नागरिकांनी सजग राहावे. शंकास्पद हालचाली आढळल्यास तात्काळ पोलीस ठाण्यास माहिती द्यावी. जयंती उत्सव शांततेत पार पडण्याची जबाबदारी जयंती मंडळाचे पदाधिकारी यांची असेल इत्यादी सूचना या प्रसंगी देण्यात आल्या. सदर बैठकीस मंद्रूप पोलीस ठाणे हद्दीतील जयंती मंडळाचे सदस्य तसेच पोलीस पाटील यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.